दिंडोरी पिंपळगाव रोडवर पिंपळगाव बसवंत कृषी उत्पन्न बाजार समितीजवळ चिंचखेड हद्दीत टोमॅटोने भरलेला आयशर ट्रक पलटी झाल्याची घटना घडली आहे. यामध्ये कुठलीही जीवितहानी झाली नाही, परंतु गाडीत असलेल्या डाव्या बाजूच्या व्यक्तीला दुखापत झालेली आहे. आयशर पिंपळगाव कृषी उत्पन्न बाजार समितीमधून दिंडोरीकडे जात होता. पावसामुळे हा रस्ता खराब झालेला असून या रस्त्यावर दररोज एखादा अपघात घडत असल्याची माहिती येथील स्थानिकांनी दिली आहे. हा रस्ता अतिशय निकृष्ट दर्जाचा असल्याचे यावेळी नागरिकांकडून सांगण्यात आले. रस्त्याची रुंदी कमी असून दोन वाहने क्रॉसिंगसाठी अवघड गेले आहे. रस्ता अर्ध्या बाजूने 1 ते 1.5 फूट खचला असून वाहने पलटी होण्याची दाट शक्यता निर्माण झालेली आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाने तातडीने याकडे लक्ष घालून रस्ता दुरुस्तीची मागणी नागरिकांकडून करण्यात येते आहे.
ही घटना होण्याचं कारण फक्त या रस्त्याची असलेली दुरावस्था आणि या रस्त्याला पडलेले 2 ते 3 फुटाचे खड्डे, याच्यामुळं वारंवार अशा गाडी पलटी होण्याच्या घटना होतात आणि ज्या जे शेजारी जे शेतकरी आहेत त्यांचे होणारे नुकसान याला कारणीभूत हे रस्ते कॉन्ट्रॅक्टर किंवा कोणी जे असेल याच्यावर कारवाई व्हावी आणि हे रस्ते लवकरात लवकर दुरुस्त करावे. एखादा तरी होतो हो.
दिवसभरात. हे रस्ते जे 1, 2, 3 फूट जवळपास खचलेले, हेच कारण आहे मुख्य.
हो, हेच कारण मुख्य आहे.
NCN न्यूजसाठी तुषार झेंडापाई, दिंडोरी.